नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. आपण दिलेल्या अंदाजानुसार कालही छत्रपती संभाजीनगरला ठिकठिकाणी पेंडवणी स्वरूपाचा, मुळवणी स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. तर आजही छत्रपती संभाजीनगर तसेच जालना, परभणी, नांदेड, चंद्रपूर, लातूर, धाराशिव या भागांना दुपारी मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरसुद्धा आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना या भागांनाही काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा म्हणजे चांदणबरी चांदणबरी पेंडवणी किंवा मेघगर्जनेसह या भागांना पाऊस होण्याची शक्यता आजही दुपारच्या सत्रात आहे. तसेच संध्याकाळच्या सत्रात, रात्रीच्या सत्रात सुद्धा या भागांना मध्यम, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. आजची कमतरता ही काही भागांनाही असणार आहे. त्यामध्ये अहिल्यानगर आहे, बीड आहे, इंदापूर आहे, पुण्याचा पश्चिमी भाग आहे, नाशिकचा पश्चिमी भाग आहे, मालेगाव आहे, येवला, कोपरगाव, राहता या भागांना थोडी पावसाची कमतरता आज आज असणार आहे. पण या भागांकडे सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा काही ठिकाणी आजही या भागांकडे जाण्याची शक्यता आहे. तसेच उद्याकडं पुन्हा छत्रपती संभाजीनगर जवळपास सर्वच तालुके उद्याकडे कव्हर होणार आहे. आज मात्र सर्व तालुके कव्हर होणार नाही. वैजापूर तालुक्यात बऱ्याच ठिकाणी चांगल्या स्वरूपाचा पाऊस आजही आहे. कन्नड तालुक्यात आहे, फुलंब्री, सिल्लोड, सोयगाव या भागांकडे पण, छत्रपती संभाजीनगर प्रॉपरसुद्धा, त्यात पुन्हा पैठण आणि गंगापूर या भागांकडे काही भागांना कम कमतरता असेल गंतडीच्या भाग भागांकडे. तर रात्रीलाही रात्रीलाही या भागांकडे पाऊस येण्याची शक्यता असणार आहे. तसेच उद्याकडे आणि परवाकडे म्हणजे सव्वीस सत्तावीस या पावसाचा जोर, अठ्ठावीस एकोणतीसला पावसाचा जोर जास्त असणार आहे. कारण की सध्याच्या कंडिशनला हे कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते अजूनही महाराष्ट्रात एंटर झालेलं नाही. फक्त हा त्या कमी दाबाचं जो जो कमी दाब येतोय त्याच्या पुढे आलेल्या ढगांचा पाऊस हा काल कालही झालेला आहे बऱ्याच ठिकाणी. आणि आजही अजून हे कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रात एंटर करतंय. किनवट झालं, नांदेड झालं, चंद्रपूर झालं आणि आलापल्ली या भागांपासून महाराष्ट्रात आज बंगालच्या उपसागराकडून येणारा कमी दाब हा तिथे एंटर करतोय आणि महाराष्ट्रात पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर उत्तर महाराष्ट्राला सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. पश्चिम महाराष्ट्राला आणि जो आवर्षणग्रस्त भाग आहे या भागांना थोडा पावसाचा कमतरता पावसाची कमतरता असणार आहे या भागांनाही, पण हलका पेंडवणी, काही ठिकाणी चांदणभरी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता या आवर्षणग्रस्त भागात मालेगाव झाला, येवला झाला, कोपरगाव, राहता, शिर्डी, अहिल्यानगरचा काही भाग, पुण्याचा काही भाग, सोलापूरचा काही भाग या भागांना सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीसपर्यंत होण्याची शक्यता आहे. त्यानंतरसुद्धा महाराष्ट्रात भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. फक्त तो पाऊस सर्वदूर नसेल, काही ठिकाणी उघडीप, काही ठिकाणी पाऊस, असा अधूनमधून पाऊस येण्याची शक्यता राहणार आहे. जसं त्याचीही परफेक्ट डिटेल आपण पुढील व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.